दोन सेकंदात ह्याचं उत्तर निघतंय. जर तुम्हाला मी शिकवलेला कन्सेप्ट जर एकदम व्यवस्थितरित्या माहिती असेल तर दोन सेकंद गणित पाहिल्याबरोबर तुम्ही उत्तर मारू शकता. अशा प्रकारचा मी कन्सेप्ट इथे सांगितलेला आहे आणि परत इथे ह्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर दोन सेकंदात कसं मी डायरेक्ट उत्तर सांगू शकतो तुम्हाला की ह्याचं उत्तर काय आहे, एकशे बत्तीस सेंटीमीटर ह्याचं उत्तर आहे. आता हे चौ सेंटीमीटर आहे, एकशे बत्तीसचं उत्तर आहे, चौ सेंटीमीटर. परीघ विचारलेला आहे, परिघामध्ये चौरस म्हणजे सेंटीमीटरचा वर्ग कधीच येत नाही, कारण की फॉर्म्युला असतो टू पाय आर. तर याच्यामध्ये काय येतो, चौ सेंटीमीटर येऊ शकत नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन याचं उत्तर आहे. बाकीचे ऑप्शन हे तुम्हाला येऊ श म्हणजे याचं उत्तर असू शकत नाही. ते कसं, तर लगेच आपण अशा प्रकारचे गणित कसे काही सेकंदात सॉल्व्ह करू शकतो तीच ट्रिक आपण इथे शेअर करणार आहोत. तर तुम्हाला गणित वाचायची सुद्धा गरज नाही आहे. वर्तुळाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे आणि तुम्हाला परीघ विचारलेला आहे. तर जी ट्रिक आहे ते पहिली शेअर करू, ती पहिले सांगतो मी त्याचे, आणि त्याच्यानंतर आपण डिटेलमध्ये कसं सॉल्व्ह करायचं ते बघू. तर आपण इथे परिघाचं क्ष वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असतं बघा, पाय आर वर्ग, हे झालं क्षेत्रफळ. स्क्रीन सरळ करतो. क्षेत्रफळ किती आहे, पाय आर वर्ग असतो. आणि परीघ काय आहे, परीघ काय आहे दोन पाय आर. आता तुम्हाला एक गोष्ट जाणवेल की पाय ह्याच्यात पण आहे आणि पाय ह्याच्यात पण आहे. तर ह्या पायाच्या व्हॅल्यूने तुम्ही डायरेक्ट उत्तर काढू शकता ऑप्शनवरनं. तर ऑप्शन कसे बघायचे बघा, पाय म्हणजे काय तर बावीस छेद सात, बावीस म्हटल्यानंतर काय येतं अकरा गुणीला दोन येतं. तर हा जिथं अकरा तुम्हाला सापडेल तिथं काय असतो, अकराची कसोटी तुम्हाला माहिती पाहिजे. अकराची कसोटी काय म्हणतं, समजा तीन संख्या दिलेल्या आहेत तुमच्याकडे, ए बी सी अशा तीन संख्या दिलेल्या आहेत किंवा डी पर्यंत अशा दिलेल्या आहे. इथलं एक ऑप्शन घेऊया, तेराशे शहाऐंशी, तेराशे शहाऐंशी ऑप्शन दिलेला आहे, तेराशे शहाऐंशी. तर ह्या दोघांची काय करायची आहे तुम्ही बेरीज करायची आहे. अल्टरनेटिव्ह नंबरची काय करायची असते बेरीज. अल्टरनेटिव्ह नंबर म्हणजे काय, तर एक सोडून एक असा, म्हणजे एक संख्या सोडून आणि ही संख्या सोडून अशी. तर एक आणि आठची बेरीज केली तर किती येते नऊ, तीन आणि सहाची बेरीज केली नऊ. ह्या दोघांची जी बेरीज आलेली आहे नऊ वजा ह्या दोघांची जी बेरीज आलेली आहे ती किती आली शून्य किंवा अकरा किंवा अकराच्या पटीतली कोणतीही संख्या आली तर त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो आणि तीच संख्या तुमचं जर क्षेत्रफळ विचारलं असेल तर डायरेक्ट ती संख्या उत्तर असते, किंवा परीघ विचारला असेल तर ती तुमची संख्या उत्तर असते. आता अजून एखादं उदाहरण घेऊन दाखवू शकतो की समजा इथे पंधराशे अठ्ठ्याऐंशी गणित गणित दिलेलं असतं, तिथे एक आणि आठचं किती आलं असतं नऊ, पाच आणि आठ तेरा आलं असतं. आता मी जर समजा अजून एखादी इथं व्हॅल्यू घेतली असती की पाच घेतली असती तर एक आणि आठ नऊ प्लस पाच किती झाले इथे चौदा झाले.
तर इथे चौदा वजा तेरा केले तर किती राहिले, एक राहिले. तर ह्याला कशाने भाग जात नाही, तर बिलकुल भाग जात नाही. म्हणून इथे काय करा, समजा इथे नऊ घेतलं असतं आपण तर इथे चौदा झाले असते, चौदा वजा चौदा झाले असते तर इथं शून्य झाला असता. तर ह्या संख्येला अकराने भाग गेला असता. तर ही कंडिशन सॅटिस्फाय होते. ठीक आहे, आता परत एकदा समजून सांगतो. ह्याच्यामध्ये जो ऑप्शन आहे एकशे बत्तीस, हा चौ सेंटीमीटरचा वाला तर डायरेक्ट ऑप्शन कट करा, कारण की पाय आर आहे म्हणजे बावीस छेद सात गुणीला दोन गुणीला आर म्हणजे त्रिज्या. त्रिज्या कशात असणार आहे तुमची, ऑब्व्हियसली सेंटीमीटरमध्ये असणार आहे. ज्यावेळेस सेंटीमीटर गुणीला सेंटीमीटर असेल त्यावेळेस काय होईल, त्यावेळेसच त्याचा सेंटीमीटर किंवा चौ सेंटीमीटर होईल, सेंटीमीटरचा वर्ग किंवा चौ सेंटीमीटर होईल. तर एकशे बत्तीस हे उत्तर आहे. कसं, तर बघा एकशे बत्तीस याची याची बेरीज केली तीन आली. आता ह्याला एकमेव तीन आहे म्हणजे तीन हा तीन वजा हा तीन किती आला, शून्य आला. शून्य किंवा अकरा आलं तर सरळ अकराने भाग जातो आणि तेच उत्तर असतं. तसं बाकीच्या गोष्टीत होतं का, बा बाकीचे ऑप्शन जर तुम्ही बघितले तर अकराने तुम्हाला माहिती आहे की बेचाळीसला भाग जात नाही, अकरा चौक चौवेचाळीस, अकरा दोन्ही बावीस ह्याला भाग जात नाही, म्हणजे सरळ ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर आहे. आता ह्याला डिटेलमध्ये सॉल्व्ह करूया. पहिले क्षेत्रफळावरून काय काढायची आहे, त्रिज्या काढायची. एवढी कटकट कशाला करायची बाबा, जर तुम्हाला अशा गोष्टी माहिती असतील तर का नाही तुम्ही एक्झाममध्ये स्वतःचा टाईम वाचवायचा. तरीसुद्धा काही जणांना खाज खुजली सगळ्या गोष्टी असतात, तर आपण त्यांचं सगळं मिटवायचा प्रयत्न करूया. इकडे बघा काय दिलेलं आहे, वर्तुळाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे. की काय दिलेलं आहे, पाय आर वर्ग एवढं वर्तुळाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे. पाय म्हणजे काय, बावीस छेद सात. आर वर्ग म्हणजे काय, आर असतो तुमचा त्रिज्या, त्रिज्याचा वर्ग. त्रिज्या तुम्हाला दिली आहे का, नाही दिली आहे. हे कशाचं क्षेत्रफळ झालं, वर्तुळाचे क्षेत्रफळाचं सूत्र झालं पाय आर वर्ग. किती, आर गुणीला आरचा वर्ग. आता त्रिज्या तुम्हाला माहिती नाही आहे. क्षेत्रफळ किती दिलं होतं, बावीस छेद सात गुणीला आर वर्ग, क्षेत्रफळ दिलं होतं तेराशे शहाऐंशी. आता हा आर वर्ग आपण जशाला तसा ठेवू, हा सात इथे भागाकारात आहे, आपण तिकडे पाठवूया. तेराशे शहाऐंशी जशाला तसा ठेवला, सात भागाकारातला तिकडे पाठवला, हा गुणाकारात जाईल, भागीला किती येईल, हा बावीस इथे गुणाकारात आहे आर वर्गला, तो तिकडे भागाकारात जाईल, भागीला आर वर्ग. इथे आर वर्ग, इथे अकराने भाग देऊ, अकरा दोन्ही बावीस, अकरा एका अकरा, खाली किती उरले तर इथे दोन उरले, अकरा दोन्ही बावीस, खाली किती उरले सहा उरले, सहासष्ट, अकरा सकी सहासष्ट, एकशे सव्वीस गुणीला सात भागीला किती दोन, दोनने परत भाग देऊया, साईन दोन्ही बारा आणि तीन सक बारा. तर इथे काय आलं, आर वर्ग बरोबर त्रेसष्ट गुणीला सात. आता इथे पण भरपूर विद्यार्थी काय करणार, ह्याचं पूर्ण कॅल्क्युलेशन करणार आणि नंतर काय प्रयत्न करणार की त्याचं वर्गमूळ काढायचं, कारण की आर वर्ग दिलेला आहे. तर ह्याला काय करा, आर वर्ग म्हणजे काय की प्रत्येक संख्येने दोनदा गुणणार. तर मी जर त्रेसष्टची फोडी पाडली, सातला वेगळं करायचं कारण की एक सात आहे त्याला एक सात द्यायचा, तर हे किती होईल, नऊ गुणीला नवासाती त्रेसष्ट, हे झालं त्रेसष्टची फोड.
नवा साती त्रेसष्ट, हा सात जो आहे तो जशाल तसा खाली घेतला. आता काय झालं, नवा साती त्रेसष्ट हे दोन काय झाले, सात झालेले आहेत, सात गुणीला सात म्हणजे मी ह्याला डायरेक्ट सातचा वर्ग म्हणू शकतो. हे नऊ म्हणजे किती, तीन गुणीला तीन, तर मी डायरेक्ट तीनचा वर्ग म्हणू शकतो. तर आर वर्ग काय भेटलं, तीनचा वर्ग गुणीला सातचा वर्ग. तर ह्याला मी असं म्हणू शकतो तीन गुणीला सातचा वर्ग. तर आर वर्ग बरोबर काय आलेलं आहे, तीनचा वर्ग गुणीला सातचा वर्ग. तर डायरेक्ट आपण काय करूया, वर्गमूळ करूया, म्हणजे इकडचा पार्ट काय होईल, नुसता आर राहील, इकडचा पार्ट नुसता आर राहील आणि इकडे किती राहील, एकवीस, कारण की ह्याचा वर्ग पण जाईल. मग त्रिज्या तुम्हाला किती भेटली, एकवीस भेटली. आता तुम्हाला काय काढायचं आहे, तर तुम्हाला काढायचं आहे क्षेत्रफळ, सॉरी परीघ काढायचं आहे. त्रिज्या तुम्हाला भेटली किती, त्रिज्या भेटली तुम्हाला एकवीस. आता तुम्हाला काढायचं आहे परीघ. तर परीघ काय असतं, तुम्हाला मी सर्कलचं हे असतं, आतमधला पार्ट काय असतो, क्षेत्रफळ असतो. तर परीघ म्हणजे बाहेरची बाउंड्री असते, म्हणजे लाईन असते ती. तर परिघाचं सूत्र काय आहे, दोन पाय आर. तर दोन गुणीला पाय म्हणजे बावीस छेद सात गुणीला आर म्हणजे त्रिज्या एकवीस आहे, सात एक सात, सात त्रिक एकवीस, तीन गुणीला दोन सहा गुणीला बावीस, सैंदोनी बारा, हातचाला एक, सैंदोन बारा आणि एक तेरा. आणि हे काय आहे, फक्त एकदाच आहे म्हणून सेंटीमीटरला सेंटीमीटर. तर परीघ किती आलेला आहे तुमचा, एकशे बत्तीस सेंटीमीटर. सगळ्यांची खाज खुजली म्हटली असेल तर ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर आहे. आता हे चौ सेंटीमीटर का नाही आहे, ह्याला मी परत एकदा जस्टिफिकेशन देतो की जोपर्यंत दोनदा सेंटीमीटर गुणीला सेंटीमीटर येत नाही तोपर्यंत सेंटीमीटर वर्ग किंवा ह्याला काय म्हणतात, चौ सेंटीमीटर म्हणत नाही, चौ सेंटीमीटर म्हणतात. तसंच मीटर गुणीला मीटर जर केलं तर हा मीटरचा वर्ग होतो किंवा ह्याला काय म्हणतात, चौ मीटर म्हणतात, चौरस मीटर. तर दोन वेळेस असतं ते, किंवा ह्याला तीन वेळेस जर गुणलं तर काय येतं, मीटरचा घन, किंवा ह्याला काय म्हणू शकता तुम्ही, हा फॉर्म्युल्यामध्ये यायला पाहिजे, म्हणजे लेंथ गुणीला ब्रेड्थ गुणीला हाईट किंवा लेंथ गुणीला ब्रेड्थ, म्हणजे सेम मीटर मीटर जर ज्यावेळेस गुणतील त्यावेळेस काय होईल, त्याचा मीटरचा वर्ग होईल. अन्यथा तो जो सेंटीमीटर आहे एकदाच जर गुणाकारामध्ये आला तर तो एकदाच सेंटीमीटर राहतो. तर I hope की तुम्हाला ह्या कन्सेप्ट व्यवस्थितरित्या कळत असेल. जर तुम्हाला ह्या कन्सेप्ट आवडत असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मला समजत राहील की तुम्हाला ह्या गोष्टी कळतायत की नाही. नाहीतर मी एकटा फक्त मन की बात सांगतोय आणि तिकडे समजून घेणारा कोणीच नाही आहे, अशा प्रकारचा पण सीन व्हायला नको. तर बघा, यूट्यूब चॅनलवरती आपण एक मेंबरशिप चालू केलेली आहे फक्त एकोणसाठ रुपयामध्ये, म्हणजे काही दिवसांसाठी एकोणसाठ रुपयामध्ये. मे महिन्यापासून मी याची फीस एकशे नव्याण्णव रुपये करणार आहे. ह्यामध्ये काय बेनिफिट मिळणार आहेत तुम्हाला, तर तुम्हाला भेटणार आहे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज. आता हा सिंगल गणित झाला, तसेच फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे तुम्हाला अवेलेबल राहतील. म्हणजे एखादा चॅप्टर घेतला आणि त्याचे तीन चार तुकडे पाडले तर त्याच्यामधले जेवढे चॅप्टर कन्सेप्ट आहेत सर्व चॅम कन्सेप्ट मी क्लिअर करायचा प्रयत्न केला आहे. तुम्ही S S C U P S C लेवलचे जरी गणितं ट्राय करायला प्रयत्न केला तरी ह्या गणिताच्या माध्यमातून म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सहज सॉल्व करू शकाल, अशा प्रकारच्या कन्सेप्ट तिथे सांगितलेल्या आहेत. प्लस तुमच्यासाठी एक चांगली गोष्ट म्हणजे ह्या एकोणसाठ रुपयामध्ये मी टेलिग्राम चॅनलवरती तुमचे डाऊटसुद्धा त्या चॅनल चॅनल म्हणतो ग्रुपवरती तुमचे डाऊटसुद्धा मी क्लिअर करून देतो. म्हणजे आपल्याजवळ लगभग दीड हजार व्हिडिओज आहेत यूट्यूबवरती, दीड हजारपेक्षा जास्त, आणि अजून मी व्हिडिओज कंटिन्यू अपलोड करत आहेत. तर हे व्हिडिओज दिवसेंदिवस वाढत आहेत आणि ह्या व्हिडिओद्वारे तुमचं डाऊट्सचं निरासन केलं जाईल. म्हणजे तश कशा प्रकारे गणितं सॉल्व करायचे हे सुद्धा त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि या दोन्हींची मेंबरशिप तुम्हाला आज रोजी जर घेतलं तर तुम्हाला फक्त एकोणसाठ रुपयामध्ये पडेल. तुम्हाला फक्त काय करायचं आहे की आपल्या यूट्यूब चॅनलला जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. हा जॉईन बटनावरती क्लिक केला की तुम्हाला एकोणसाठ रुपयाचं तिथं मेंबरशिप पे केली की तुम्ही तिथे जॉईन होऊन जाल. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि ह्या संधीचा नक्कीच फायदा घ्या. जर तुम्हाला हे माझे व्हिडिओज आवडत असतील तर तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवायचा प्रयत्न करा. धन्यवाद.